नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पळशी स्टेशन या मैदानावरती. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपनचं साहेब केसरी मैदान भरलेले आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपण पाहू शकता बादल पण आलेला आहे मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन आहे बादलचं आज?
नियोजन एम एमचं बैल.
बरं, मग एम एम नानांचा राजा.
हो.
मित्रांनो, एम एम नानांचा राजा आहे, त्याच्याबरोबर आपल्याला बादल पळताना दिसणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले साहेब केसरी मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, लक्ष 40-40 पण आला आहे मैदानामध्ये. दादा, कसं नियोजन आहे लक्षात आहे?
शेटने गेले नियोजन.
बरं, तरी अंदाज कोणाबरोबर दिसेल पळताना?
ते मुंबई जाऊ कुठला तरी.
मुंबईचा आहे. पहिला पळाली का जोडी ही?
नाही, पहिला.
पहिल्यांदाच पळते. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव सांगा प्रेक्षकांना.
दत्ता मोहिते.
गाव कोणतं दादा?
कोराळे.
बरं, आणि काय सांगाल, आज कोणता बैल घेऊन आला तुम्ही?
ते काय द्रोण घेऊन आले.
मित्रांनो, हा द्रोण आलाय बघा. गाव कुठलं आहे द्रोणचं?
द्रोणचं चाळीसगाव पाचोरा.
पाचोरा. एवढ्या लांब आणलाय बैल?
जोडीदाराचा आहे.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल काय?
नितीन माने यांच्या बैलांबरोबर.
बरं बरं बरं, चला, शुभेच्छा.
सरजा. ओके.
मित्रांनो, शंकर पण आलं. शंकरचं गाव कुठलं? सासवड कोडीत. कसं काय नियोजन आहे मित्रास शंकरचं?
येळगावचा बागड.
बागडबरोबर पाळणार येळगावच्या. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. त्याला चाचा भेटले. नमस्ते. आज कोणा घेऊन आलाय?
आज हरण्याला आणलेला आहे.
मित्रांनो, हिंद केसरी हरण्या पण आलाय बघा वाटराच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आता नानानेच केलेलं आहे, त्यांच्याच गावचं मैदान आहे.
बर बर
बैल थोडासा मुंबईला त्या तीन फेऱ्याच्या टायमाला दुखापतीत होता.
बरं बरं, आता कसं?
पण नानाच्या मैदानासाठी त्याला एकदम सज्ज करून
आता कवर झाला ना?
आता कवर झालेलं, एकदम परफेक्ट कवर करूनच आणलेलं.
आता हिथलं मैदान झाल्यानंतर परत इथं कुठल्या मैदानात पळेल? 16ची कशी काय तयारी?
16ची पण चालू आहे.
बरं, मग इथंच थांबणार आहे आता?
2 दिवसाचा सण आलेला आहे. आज बघू, संध्याकाळी नानाला विचारतो. जर बच्चू जर घरी गेला तर 13 आणि 14 होली धुलवडीचा घर त्याच्या संध्या साजरी करता येईल.
मग 15ला इथे येईल. मग 15.
वापस 15ला सकाळी आणून मग 16च्या
16ची कशी काय नियोजन, पायरा झाला का?
सर्व आता नानांना सोमा यांनाच जिम्मेदारी दिलेली आहे.
पण चांगला टॉपचा पायरा केलाय कळतंय.
करतील करतील, चांगलाच करतील ते.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
सतीश.
कुठलं गाव?
नाशिक.
नाशिक. बरंच लांब ना आला नाशिकवरनं तुम्ही. आज कोणती कोणती बैल आणलीत?
आज मोत्यांना हरण्यात.
मित्रांनो, हा बसलेला मोत्या आहे का दादा? आणि पलीकडचा उभा आहे तो हरण्या. आदत आहे का तो हरण्या?
हो.
बरं, आणि मोत्या किती आहे? चौसा आहे का?
चौसा आहे.
बरं बरं, आणि कसं काय नियोजन आहे आज मोत्या हरण्याचं?
नाही, पैरेत त्यांना दोघांना पण वेगळे.
दोघांना वेगवेगळे पैरे आहेत. मोत्या कोणाबरोबर पळेल अंदाज?
मोत्या आमचे मित्र इथं, त्यांनी नियोजन केलं.
बरं, हरण्या?
त्यांनीच नियोजन केलं.
पहिल्यांदा आलाय का दादा तुम्ही ह्या भागात?
हो, इकडं पहिल्यांदा.
मित्रांनो, ही पहिल्यांदाच आलेत बघा ह्या भागामध्ये. मोत्या हरण्या दिसायला एकदम सुंदर आहेत. नाशिकमध्ये कुठला तालुका?
सिन्नर.
सिन्नर. आणि सिन्नरमध्ये कुठं राहता?
सिन्नरमध्ये दापूर म्हणून गाव.
दापूर म्हणून गाव आहे. बरं बरं. आणि कोणाचा मतदारसंघ कोणाचा पडतो तुम्हाला? विधानसभा मतदारसंघ, आमदार कोण आहेत तिथले?
आमदार माणिकराव कोकाटे.
माणिकराव कोकाटे आहेत. बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. पहिल्यांदाच तुम्ही इथं आलाय, हं?
धन्यवाद.
मित्रांनो, देगाव पाटेश्वरचा सुंदरसुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, स्वराज पण आलाय. दादा, गाव कुठलं स्वराजचं?
धामनेर.
तुमचं नाव काय दादा?
राजू भोसले.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे स्वराजचं?
आहे बऱ्यापैकी आहे, म्हणजे काय एवढं.
बरं बरं, केले चांगलं चांगलं नियोजन बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
चांगलं चांगलं आहे.
मित्रांनो, लिमचा शंभू आलाय बघा, 3377. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
वसंत सावंत.
बरं, चला शुभेच्छा. तुमचं नाव काय?
आमचं गणेश बोडरे.
बरं, कोणता बैल घेऊन आलाय?
बालमा.
बालमा कुठला?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीचा. बरं, चला शुभेच्छा. ओगलेवाडीचा पाखरे पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे आज? कुणाबरोबर आहे काय? वाईतला कोणता बैल आहे? मारी बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं दादा.
प्रदीप संपतराव चव्हाण.
गाव कोणतं दादा?
दहीगाव.
दहेगाव. बरं, आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज काय हे बैल काय नाव होतं?
मायकल. मायकल.
हा मायकल आहे.
हां, आणि दुसरा तुमचा कुठला येणार आहे?
दुसरा शिवा.
शिवा, नाशिक एक्सप्रेस शिवा.
हा.
बरं बरं, मायकल आणि शिवा पळणार आहेत का आज?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्कार.
मित्रांनो, फौजी ग्रुपचं काळीज बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. सोनगाव माहुलीचा शंकर पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे आज रे?
आहे की नियोजन.
कुणाबरोबर पळणार आहे, काय अंदाज?
आज सचेगावच्या बादल बरोबर.
चचेगावच्या बादल बरोबर मित्रांनो पळताना दिसणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. विठ्ठल आहे मित्रांनो. विठ्ठलचं गाव कुठलं दादा? पाटकळचा. विठ्ठल नियोजन आज घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, पिसुर्टीकरांचा सर्जा पण आलाय. ओ, कसं नियोजन आहे आज शेठ? संग्राम म्हणजे गावचा साज म्हणायचं की? हा, गावचा साज पळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग सुद्धा आलाय मैदानामध्ये. बोरजाईवाडीकरांचा बलमा पण आलाय बघा. मित्रांनो, आपण पाहू शकता झेंडापंच दणोडे बाप्पू पण आलेले आहेत आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे पण आलेले आहेत. सर नमस्ते. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना समालोचक संघटनेचे अध्यक्ष प्रताप तात्या झांजुर्णे पण आलेले आहेत आणि आज सगळे एकाच कारमध्ये आलेले आहेत. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वच्छ सूर्यप्रकाशात आज आम्हाला सर्वांना फायनल पाहायला मिळेल.
100%.
मित्रांनो, बुलेट पण आलेले आहे. तुमचं नाव काय दादा? बरं, कसं नियोजन आहे आज बुलेट?
आज 16व्या गटात ते 2 नंबर तासाला लागली.
बरं, आणि कोणाबरोबर पायरा आहे?
गावचा एक कोंडे.
बरं बरं, चला चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. आज कोणा घेऊन आलाय? मित्रांनो, इठ्ठल आलाय बघा. आणि हा पलीकडचा सोन्या. कसं आहे इठ्ठलचं नियोजन कसं आहे?
नियोजन हंबीरराव.
आंबडमधला. आणि त्याचं सोन्याचं फलटणच्या. बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला. राऊतवाडीचा शंभू पण आलाय. शंभू आहे मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय मित्र? जादू. गाव कुठलं जादूचं? पळशी. आणि पलीकडचा ट्रॅक्टर दिसतोय. ट्रॅक्टर मुळशीच्या पण मैदानात आलता ना? बरं बरं, चला आज कसं काय नियोजन आहे ट्रॅक्टरचं? शेटलाच माहिती आहे. बरं बरं, चला शुभेच्छा. महादेव आलाय. महादेवचं गाव कुठलं रे मित्र? दातेवाडीचा महादेव. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे काय?
ड्रायव्हरने केलं. बरं, चल शुभेच्छा. बरं, आणि आज कोणा घेऊन आलायस?
देवा.
देवा. कसं काय नियोजन आहे देवाचं? कुणाईचा बैल आहे का? बरं, चल शुभेच्छा तुला. महादेव आलाय. महादेवचं गाव कुठलं रे मित्र? दातेवाडीचा महादेव. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे काय?
ड्रायव्हरने केलं. बरं, चल शुभेच्छा.
नमस्कार.
प्रेक्षकांना नाव सांगितलं दादा.
कृषी प्रज्योत मानेंच्या नावावरती गाडी.
बरं बरं, कोणते आणलेत बैल तुम्ही?
विमान आणि संत्या.
मित्रांनो, विमान आणि संत्या सुद्धा मैदानात दाखल झालेत. आज कसं नियोजन आहे विमानचं?
विमानचं आज आहे चांगलंच नियोजन आहे.
वेगवेगळे पाळणार आहेत ना?
गावची गाडी आहे.
बरं.
आणि बऱ्याच दिवसानं गाडी जोट्यात पळते.
बरं बरं, गावातला साज आहे, घरचा साज, गावचा साज. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा विमान आहे बघा. मित्रांनो, हा संतू विमानचा जोडीदार आहे. आज सुंदर अशी गाडी पळताना दिसेल. खेडकरांचा संतोय संत्या. बरं. मित्रांनो, नानांचा तेजा सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, हा सागर पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल आणलेत?
आज आजगर आणि सागर.
आजगर आणि सागर. आजगरचं नियोजन कसं आहे आज?
आजगरचं नियोजन आता मालकांना माहिती आहे.
बरं बरं, आणि सागर बरोबर?
सागर बरोबर इथलाच बैल आहे गावचा.
बरं, गावचाच बैल आहे. बरं, बाकी अजून मैदान कसं आहे?
मैदान एक नंबर आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, भाकरवाडीचा खंड्या सुद्धा दाखल झाला आहे पळशीच्या मैदानामध्ये.